बॉडी को सात्विक आहार दे सकते तो तो चलो हम जाएंगे इस परिवार की तरफ. यस अपूर्वा मैम, आपका इंट्रोडक्शन दीजिए, नाम बताइए, आप बाय बैकग्राउंड क्या करते हैं और आप ये फैमिली जब ज्वाइन किए थे तो क्या क्या चैलेंजेस लेके आप ज्वाइन हो गए थे?
Good morning sir, good morning all of you.
Yes.
आवाज येतोय सर?
यस, परफेक्टली येतोय.
माझे नाव अपूर्वा अनिल हिंगे. मी अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया इथून आहे सर. बाय बॅकग्राऊंड मी एक पतसंस्थामध्ये जॉब करते आणि या फॅमिलीमध्ये येऊन मला जवळपास सात महिने झाले.
क्या बात आहे, सात महिने जवळपास कंप्लीट झालेत अपूर्वा मॅडमला या फॅमिलीमध्ये जॉईन करून आणि त्या एका अं, पतसंस्थेमध्ये ड्युटी करतायत. तर मला सांगा अपूर्वा मॅडम, काय चॅलेंजेस घेऊन आपण फॅमिली जॉईन केली होती सात महिन्यापूर्वी?
चॅलेंजेस तर भरपूर होते सर, पण सर्वप्रथम मी जेव्हा जॉईन झाली त्यावेळेस मला सायटिकाचा भरपूर त्रास होता.
ओके, म्हणजे सायटिकाचा जास्तीचा चॅलेंज झाला होता म्हणून निर्णय घेतला.
हो सर. आणि इथे आल्यानंतर हे नव्हतं माहित की पूर्णच चॅलेंजेस कमी होणार म्हणून, पण सायटिकामध्ये सायटिकामुळे खूपच त्रस्त होते सर मी.
ओके.
ज्यावेळेस इथे अ, आली ह्या फॅमिलीमध्ये तेव्हा सायटिकाने खूप त्रस्त होती, खूप दवाखाने हे ते खूप केलं, पण अ, काही म्हणजे मला फरकच नाही पडला. आणि जेव्हा इथे मी जॉईन झाली तेव्हा पंधरा दिवसाच्या आधी मला ऑपरेशनला जायचं होतं. गाडी घेऊन.
ओके, म्हणजे जॉईन होण्याच्या अगोदर पंधरा दिवस बिफोर म्हणजे तुम्ही ऑपरेशन करण्यासाठी जाणार होतात आणि सजेस्ट केलं होतं आपल्याला डॉक्टरनी की ऑपरेशन करणं गरजेचं आहे सायटिकाचं म्हणून.
हो सर, प्रत्येक डॉक्टरकडे गेलो तर त्यांनी सर्वांनी एकच सांगितलं की तुम्हाला सर्जरी करावंच लागेल.
अवघड आहे. मग काय वाटलं होतं ज्यावेळेस डॉक्टरांनी सर्जरी सजेस्ट केली होती सायटिकामुळं, तर त्यावेळेस काय मनामध्ये आलं होतं की आपण एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या हे आपण ड्युटी करतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतोय, ऑपरेशन केल्यानंतर काय होऊ शकतं आणि काय दिसत होतं म्हणजे फ्युचर तुम्हाला?
मला सर्व म्हणजे ऑपरेशन करायचंच नव्हतं सर.
ओके.
करायचंच नव्हतं की आणि पुष्कळ जणांच्या तोंडातून ऐकलं होतं की ऑपरेशन सक्सेस नाहीये.
येस.
ऑपरेशन केल्यानंतरही तो त्रास होतोच. पण मला उपाय पण नव्हता सर, कारण मी मला चालताच नव्हतं येत. माझा एका बाजूचा, डाव्या बाजूचा पूर्णच गेला होता. माझा पाय जे आहे ना, चालता चालताच अटकून जायचा. आणि त्यामुळे मला मग उपाय पण नव्हता, करावंच लागत होतं ऑपरेशन.
म्हणजे
पण माझ्याकडे म्हणजे सहा महिन्याच्या आधी मला सांगितलं होतं, शिल्पा मॅडमला मी स्वतःच विचारलं होतं की अ, मी मला करायचं आहे म्हणून नाही का, पण इथे जिथे मी राहते तिथे नेटवर्क नसते, त्यामुळे मी काही करू नाही शकले.
ओके.
जेव्हा मी वायफाय स्वतः घरी घेतला आणि स्वतःच शिल्पा मॅडमला कॉल केला आणि स्वतःच म्हटलं की मी करणार,
क्या बात आहे. म्हणजे
आणि ज्यावेळेस म्हणजे माझी करायची हेही नव्हती सर, पण मी जेव्हा गोळ्या खात होती त्या गोळ्यामुळे थोडंसं चालणं फिरणं सुरू होतं आणि गोळ्या बंद झाल्या की जसं तसंच व्हायचं.
ओके. आणि म्हणजे करण्याची इच्छा होती, परंतु नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्ही जॉईन झाला नव्हतात अगोदर.
हा, हा. इथे नेटवर्क भरपूर आहे सर.
ओके, क्या बात आहे.
मग वायफाय लावला आहे की स्वतःच मॅडमला पण.
नंतर तुम्ही वायफाय कनेक्शन घेतल्यावरती तुमच्या कोचला फोन केला की आता मला करायचे.
हो, आता करायचं आहे.
ओके. अजून काय काय चॅलेंजेस होते सायटिका बरोबरच?
सायटिका बरोबर अ, मला म्हणजे सायटिका असल्यामुळे मी खूप साऱ्या औषधी घेतल्या, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पूर्ण रिॲक्शन आलं होतं सर. आणि त्यामुळे इतक्या चेहऱ्यासाठी पण मी सहा महिने दवाई अ, इथे दवाखाना केला भंडाऱ्याचा, स्पेशालिस्टकडे गेली, स्किन स्पेशालिस्ट. तिथे पण मला काहीच आराम नाही झाला. इथे स्किन बुस्टर घेतला सर मी दोन महिने, त्याच्याने माझ्या चेहऱ्यावर पूर्ण जे पूर्ण डाग होते ते पूर्ण गेले.
ओके.
आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे माझी शुगर, जे पाच वर्षापासून आहे मला.
ओके.
आणि मी दोन्ही टाईमला पाचशे एम जीची सकाळी, पाचशे एम जीची सायंकाळला गोळी घेते. ती गोळी माझी आता बंद झालेली आहे सर.
पाच वर्षापासून शुगरची पाचशे एम जीची टॅबलेट सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही घेत होतात.
सर्व. हो सर.
शुगरची. हे शुगर पाच वर्षापासून होती. सायटिका कधीपासून झालता?
सायटिका पाच वर्षाच्या आधी उमळलं होता मला आणि नंतर मग औषधी वगैरे करून ते कमी झालं आणि परत मागच्या वर्षी खूप त्रास होता.
म्हणजे पुन्हा डबल तो जास्त प्रमाणात वाढला म्हणून ऑपरेशनपर्यंत वेळ गेली होती.
हा, जास्त प्रमाणात.
आणि त्याबरोबर पुन्हा त्या सायटिकाचे मेडिसिन घेऊन स्किनवरती रिॲक्शन झाली होती.
हो सर, कारण की गोळ्या खूप म्हणजे ज्या जो कोणी सांगते की मला इथे बरं झालं, तिथे बरं झालं, ते प्रत्येक डॉक्टर केले सर मी. ज्यांनी ज्यांनी सांगितलं मला का इथे कमी झालं, तिथे कमी झालं, तिथे मी जाऊन जाऊन आली आणि तिथल्या तिथल्या औषधी खाऊन नाही का माझ्या चेहऱ्यावर पूर्ण रिॲक्शन आलं होतं.
ओके. मग हे सगळं झालतं, अजून काही त्याच्याबरोबर होतं चॅलेंजेस?
चॅलेंजेस म्हणजे शुगरमुळे पण मी खूप म्हणजे हे झाली होती सर. म्हणजे प्रत्येक शरीराचं अंग म्हणजे एक एक नस आहे, जसे बोटं आहेत ना सर, ते प्रत्येक दुखायचे माझे आहे एक एक.
ओके.
हो, प्रत्येक.
मग हे सगळे चॅलेंजेस घेऊन तुम्ही जीवन जगत होतात थोडक्यात.
पूर्ण म्हणजे
ऑलरेडी शुगर होती पाच वर्षापासून, सायटिका पण पाच वर्षाच्या बिफोर होता, परंतु मध्यंतरी तुम्ही मेडिसिन वगैरे घेऊन थोडंसं रिलीफ मिळाली होती. पुन्हा तो रिपीट स्टार्ट झाला.
आणि मी ऑफिसला जाते तर तिथे म्हणजे इतक्या सुट्ट्या घ्यायची मी दवाखान्यामध्ये, पंधरा दिवस, आठ दिवसात, पंधरा दिवसात, म्हणजे पंधरा दिवस ऑफिस आणि पंधरा दिवस माझ्या दवाखान्यामध्येच जायचे.
म्हणजे अर्धेच दिवस महिन्यातले तुम्ही वर्किंग करत होतात आणि अर्धे दिवस तुमच्या दवाखान्याचे उपचार करण्यातच जात होते.
हा. आणि ह्या दवाखान्यामुळे मग मला चार गोष्टी ऐकावं लागत होत्या. मॅडम तुम्हाला नेहमी सुट्टी, नेहमी सुट्टी. पण शेवटी मला जावंच लागत होतं. माझा त्रासच एवढा होता की भरपूर.
ओके. हे सगळं चालू होतं. काय वाटत होतं बरं म्हणजे या फॅमिलीबद्दल तुम्हाला अगोदर बिफोर जॉईन करण्याच्या पूर्वी असं काही वाटलं होतं काही की हे कमी होऊ शकतं? काय म्हणजे विचार येत होते मनात?
नाही, शुगर तर कधी वाटलंच नव्हतं की शुगर माझी कमी होईल म्हणून, कारण की लोकांचं सांगणं आहे जे ज्यांना आहे की शुगर अशी बिमारी आहे की मरतपर्यंत गोळी बंद होत नाही. आणि सायटिकाचा त्रास असा होता सर की सगळ्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागते, हे ते, म्हणजे अशा पुष्कळ जण नाही का सांगतात की ऑपरेशन केल्याशिवाय त्रास कमी होत नाही.
ओके.
काही लोक म्हणतात की ऑपरेशन झाल्यानंतरही त्रास होत नाही. त्याच्याने मी खूप टेन्शन मध्ये होती सर. आणि ऑपरेशन तर मला करायचंच नव्हतं.
मग कसा विश्वास कसा ठेवला तुम्ही फॅमिलीवरती की जेव्हा जॉईन करण्याचा निर्णय जेव्हा झाला तुमचा की चला करूया, पण का म्हणजे विश्वास कसा बसला की इथं काहीतरी होऊ शकतं बुवा आपल्यासोबत?
विश्वास तर बिलकुलच नव्हता सर मला. विश्वास तर नव्हताच, पण ज्यावेळेस त्या शिल्पा मॅडम जे माझ्या मैत्रीण आहेत, माझी मैत्रीण आहे, आम्ही सोबतच शिकलो.
क्या बात. हम्म. ओके.
ते मला म्हणजे नेहमी स्टेटस ठेवायचे आणि एक आजीबाईचा स्टेटस बघा, ते पाहिलं मी, आता सगळेजण ठेवतात की ते जे जिन्यावरून नाही का चालतात आणि मग आठ दिवसांनी अजून म्हणजे बसून बसून चालतात आणि मग नंतर आठ दिवसांनी आहार घेतल्यानंतर त्या हळूहळू चालायला लागल्या.
हम्म.
तो स्टेटस मी दोन तीनदा बघितला त्यांचा नाही का.
हो.
त्यावेळेस मला वाटलं की थोडंसं करून बघावं. मला त्या मॅडमनी म्हणजे शिल्पा मॅडमनी मला कोणताही फोर्स नाही केला. मी स्वतःच त्यांना मागितलं, म्हणजे तीन दिवस वर्कआउट केला आणि तिसऱ्या दिवशी मी त्यांना म्हटलं की मला सकस संतुलित आहार, म्हणजे याला काय म्हणतात हेही मला माहित नव्हतं. मी त्यांना म्हटलं हे सगळे लोक घेतात तर हा काय आहे?
ओके. ओके.
तर सांगायला बसले, मग तिने मला तिसऱ्या दिवशीच मॅडमनी ऑर्डर करून दिला.
क्या बात आहे, ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन. आणि ज्या दिवशी सकस संतुलित आहार घरात आला आपल्या, तुम्ही सेशनला जॉईन करायला सुरुवात केलं, सकस संतुलित आहार घरात आला, तिसऱ्या दिवशीच तुम्ही ते सगळं पाहिल्यानंतर हे काय आहे बुवा, हे द्या, आणि ते घरी आलं. आल्यानंतर मग पहिल्या दिवशी ज्यावेळेस सकस संतुलित आहार घेतला, काय टेस्ट लागली होती, कसं वाटलं होतं पहिल्या दिवशी घरात आल्यानंतर?
माझं कसं आहे, मी आजपर्यंत कधी आईस्क्रीम, दही, दूध, तूप ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर आहे सर.
ओके.
चॉकलेट कधी खातच नाही. म्हणजे लहानपणापासून मला चहा नाही कधी, कधी दूध नाही. तर मला असं वाटलं की म्हणजे मी हा कसा घेईन. पहिल्या दिवशी घेतल्यानंतर थोडंसं वेगळंच वाटलं मला. म्हणजे मला अशी टेस्ट तेवढी खास नाही वाटली.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशी पण पण मला त्रास होता.
ओके.
त्या त्रासामुळे मला वाटलं की मला घेणे, तीन दिवस घेतला. तर मग आता चौथ्या दिवशीपासून मग मला मला आता इतकं आवडते हा सकस संतुलित आहार नाही जरी मिळाला ना सर, तरी मला असं वेगळं, मी ह्या लोक ग्लासमध्ये असं सोडून ठेवतात, मी तर चाटून पुसून खाऊन घेते सर.
हम्म. नक्की. आणि तो तसाच खाल्ला पाहिजे.
खूपच आवडतं.
सर्वांसाठी एक मॅडमचा आदर्श आहे, तो तसाच खाल्ला पाहिजे, कारण की तो आपल्या जीवनामध्ये एवढा छान बदल करतोय.
आणि आता सर तीन दिवस माझ्याकडे आहार नव्हता, कारण आहार होता पण काही लोकांना लागत होता आणि ऑर्डरला वेळ होता म्हणून मी माझ्याकडचा देऊन दिला. तर माझ्याकडे तीन दिवस झाले आहार नव्हता. तर इतका म्हणजे असं वेगळं वाटत होतं की सगळेच मुली सगळं घेतो आम्ही, तर त्यांना सगळ्यांना वाटत होतं की आहार नाही, आहार नाही, आहार नाही.
ओके.
म्हणजे एकदम काल आला सर आहार माझा नाही का, तीन दिवस होतच नाही. म्हणजे माझ्याकडचं होतं ते दुसऱ्याला देऊन दिलं आणि पण म्हणजे आठ दहा दिवसापासून ऑर्डर केलाय, पण माहित नाही कारण काय तर अं, तो लेट आला थोडंसं.
थोडंसं थोडंसं काही ते सिस्टममध्ये जे कुरिअरच्या सर्व्हिसेसमध्ये काही चॅलेंजेस असतील. बरं, मला एक सांगा, मग पहिल्या किती दिवसात तुम्हाला काय बदल जाणवला?
हो. जवळपास पंधरा दिवसातच सर मला असं माहीतच नव्हतं, जिथे सायटिकाचा एवढा त्रास होता आणि चालता चालता माझा पाय अटकून जायचा सर. मी चालत असताना माझा पाय अटकून जायचा, मला तिथेच बसावं लागत होतं किंवा तिथेच थांबावं लागत होतं.
ओके.
तर पंधरा दिवसांनीच नाही का मला एकदम म्हणजे असं वाटत नव्हतं की मला सायटिका आहे.
हम्म. ओके, म्हणजे पंधरा दिवसात एवढा बदल झाला की जिथं जिथं सायटिकामुळे त्रास होत होता ते सगळं कमी झाल्यासारखं वाटत होतं.
पंधरा दिवसातच मला. हो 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 मला पंधरा दिवसातच. काही लोक म्हणतात, काही लोकांचं म्हणणं असते की बिझनेस करायला सुरू केल्यानंतर लोक खोटे पण बोलतात, पण हे सत्यता आहे सर, खोटं नाही. कारण की पंधरा दिवसातच मला खरंच सांगते की मला रिझल्ट आला.
पंधरा दिवसातच सायटिकामध्ये मॅडमचा बदल झाला, जो पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून होता आणि आत्ताच सध्या त्यांचा जास्त प्रमाणात वाढला होता आणि त्याला पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे रिलीफ त्यांना मिळाली सायटिकामध्ये. ओके, त्यासाठी मॅडमचं क्लॅपिंग करूया, अभिनंदन करूया आपण.
आणि सर मी
येस.
ऑफिसला जाते ना सर, तर ग्राहक असतात, तर सगळ्यांना माहित आहे की मॅडम नेहमी बिमार असते, नेहमी हे असते म्हणून नाही का. तर आता मी एकदम फिट दिसते तर सर स्वतःच विचारतात, मॅडम तुम्ही काय केलं म्हणजे एकदम फिट दिसता. तर स्वतःच मग मी सांगते सर माझा रिझल्ट नाही का, मी माझा रिझल्ट सांगल्यानंतर स्वतःचे लोक म्हणतात की नाही मॅडम मला पण बोलव, मला पण पाहिजे.
हम्म. ओके. खूप खूप अभिनंदन, कारण की तुमचा बदल पाहून तुम्ही काय खाल्ले, जसं तुम्ही त्या महिलेचा व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला वाटलं की अरे हिचं होऊ शकतं तर आपल्याला पण काहीतरी होऊ शकतं असं वाटलं आणि मग तुम्ही फॅमिली जॉईन करण्याचा निर्णय घेतला आणि ते पाहून तुम्हालाही ते त्रास होते, कारण की तुम्हालाही त्यांच्यासारखं चालायला चॅलेंजेस निर्माण झालते, बऱ्याचशा गोष्टी झालत्या, त्यांचं वय जास्त होतं परंतु आपलं वय कमी असताना हे होतंय, हे सगळं मनाला हे होतं आणि तिथून तुम्ही सुरुवात केली. त्यानंतर या पंधरा दिवसामध्ये वजनामध्ये काही बदल झाला त्याचबरोबर?
सर नाही, माझं वजन लवकर कमी होत नाही. सगळेजण अनुभव द्यायचे आणि सगळेजण सांगायचे एका महिन्यात माझा पाच किलो, कोणी दहा किलो असं सांगायचे.
ओके.
मी अनुभव ऐकायची, पण माझं वजन वजन म्हणजे कमीच होत नव्हतं सर.
हां. ओके.
पण मला वाटलं की वजन इतका तर त्रास कमी झाला तर वजन नक्की कमी होईल. मग जवळपास दोन अडीच महिन्यामध्ये दोन किलो वजन कमी झाला आणि आता माझं पूर्ण पाच किलो वजन कमी झालं sir.
Okay. Totally five के जीचा फॅट लॉस झालाय, म्हणजे तुमचं वजन कमी व्हायला वेळ लागतो. थोडक्यात बॉडीमध्ये मेटाबॉलिझमचा जो पार्ट आहे तो कमी असेल आणि म्हणून वेटकडे जास्त हे नव्हतं, परंतु तुमचा त्रास कमी झालता पंधरा दिवसातच, त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास होता की यांनी बदल होणार आहे बॉडीमध्ये.
हो, वेळ आणि तर पण वेट लॉस झाला आणि मसल गेन झाले असतील म्हणून वजनाला पण मी बारीक खूप दिसते आणि जे कपड्यात वगैरे नाही का खूप फरक पडला.
आणि हा बदल होतो. ओके, म्हणजे बॉडीमधला फॅट कमी झाला आणि त्याच्या जागेवर मसल येऊन बसले, त्यामुळे वेट हे वजन काट्यावरती दिसत नाही, ते बॉडी चेकअप केल्यानंतर लक्षात येतं.
हं. हां.
तर हा पार्ट त्यांच्या बाबतीत झाला असेल. तर त्याचबरोबर पुन्हा शुगरमध्ये काय किती दिवसात बेनिफिट मिळाला?
हां. शुगरमध्ये सर मला एक दोन महिन्यामध्येच वाटत होतं, मी दोन टाईम गोळी घ्यायची, तर अ, मला गोळी घेतल्यानंतर थोडं वेगळं वाटायचं. तर मला वाटलं की माझी शुगर कमी झाली, थोडंसं समजलं मला. तर मी ऑटोमॅटिक स्वतःच बिना डॉक्टरच्या सल्ल्याने गोळी बंद केली. तर अ, मग राखडे सरांनी सांगितलं की मॅडम, स्वतःच्या सल्ल्याने काही करू नका, डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरला विचारा की बंद करायची काय म्हणून नाही का.
ओके.
मग मी डॉक्टरकडे गेली सर.
ओके.
मग डॉक्टरने सांगितलं की अ, म्हणजे दोनशे पन्नास एम जीची गोळी खायची सकाळी आणि सायंकाळी दोनशे पन्नास एम जी. मग ते सुरू केली सर. मग त्याच्यानंतर मला असं एकदम वाटतच नाही की मला शुगर आहे, की गोळी खायची आहे की काही म्हणून नाही का.
ओके.
तर मग अ, मी डॉक्टरला सांगितलं की सर मला असं असं होते, तर ठीक आहे बंद करून द्या.
ओके.
तर आता सध्या बंदच आहे सर माझी.
ओके, म्हणजे दोन महिन्यात तुमची पॉवर अर्ध्यावरती आली, जवळपास पाचशेची अडीचशे वरती आलं.
हां.
आणि तिथं न- त्यानंतर पुन्हा तुम्हाला काही दिवसांनी जाणवलं की आता नाहीच, अं, म्हणजे म्हणजे काय होतं बघा, बऱ्याचशा व्यक्तीला तुम्ही कधी चेक करायला डॉक्टरकडे जाऊ शकता. मॅडमच्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो सर्वांना, ज्यावेळेस तुम्हाला जाणवतंय की आता मी मेडिसिन घेते आणि त्याबरोबर आहार पण घेते आणि त्यांनी काहीतरी वेगळं फील होतंय, म्हणजे काहीतरी त्रास झाल्यासारखं वाटतंय, कारण की आहार घेतोय आणि गोळी पण घेतोय, त्यावेळेस तुमची पॉवरची क्षमता कमी करणं गरजेचं असतं गोळीची, आणि ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच करायची. ओके, सर्वांनी म्हणजे सर्वांना हा एक सजेशन आहे, स्वतःचं डोकं लावायचं नाही. डॉक्टर साहेबांना माहिती आहे की त्याचं मेडिसिन किती दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते चेक करून तुमची पॉवर कमी करतात. तुम्हाला जर वेगळं काही फील होत असेल तर ज्यावेळेस तुमचा आजार दूर होतोय आणि तरी पण तुम्ही मेडिसिन घेताय तर त्याचा इम्पॅक्ट बॉडीवरती दिसतो आणि तो तसा त्यांना जाणवायला लागला, म्हणून मग त्या डॉक्टरकडे नंतर गेल्या, स्वतःच मनाने केलती, परंतु डॉक्टरकडे त्यांना जाण्याचं सजेशन त्यांच्या कोचनी दिलं आणि त्या जाऊन आल्या तर डॉक्टरनी त्यांची पॉवर कमी करून दिली आणि भविष्यात आता त्यांची पूर्ण टॅबलेट बंद आहे. तर एकंदरीत अपूर्वा मॅडम, मला हे सगळं जाणून घ्यायचं की हे सगळं होत असताना काय वाटत होतं? अगोदर तुम्ही म्हणत होतात की ह्यानी काही होईल असं डोक्यात माझ्या विचार येत नव्हता की हे सगळं कमी होऊ शकतं, कारण की ऐकलेलं होतं आजपर्यंत की शुगर एकदा जर झाली तर ते आयुष्यभर टॅबलेट खावं लागती आणि त्याचबरोबर सायटिकाचं पण ऑपरेशनच करावं लागतं, हे सगळं तुम्ही ऐकून होतात. परंतु या फॅमिलीमध्ये आल्यानंतर तुमचे हे दोन्ही प्रॉब्लेम मेजर सॉल्व्ह झाले, तर काय स- म्हणजे आत्ता काय वाटतं आणि जसं बदल होत होतं तेव्हा काय वाटत होतं?
तर मला तर असं वाटत होतं की माझे दिवस कमी आहेत. <chuckles> सर्वप्रथम.
येस.
हो, आणि मला लोकं पण म्हणायचे ना सर ऑफिसमध्ये, मॅडम नेहमी बिमार असते, नेहमी बिमार-बिमार राहते. म्हणजे मॅडमच्या म्हणजे सगळेजण मला म्हणायचे की अ, म- मलाही वाटत होतं की माझे दिवस कमी आहे. आणि एकदमच अ, माझी वय कमी असताना मी अशी दिसायची की भयंकरच. त्यामुळे मला वाटतच होतं. आणि मग इथे आल्यानंतर अ, आता विश्वास आहे की नाही आहे.
आपण शंभर शंभर टक्के क्रॉस करू शकतो आता.
हो. माहीत नाही तेव्हा नाही सांगा.
कोणता? हां, नाही ते करू शकतो. अपघाताने काही झालं तर सांगता येत नाही, परंतु आरोग्याच्या बाबतीत काही गोष्टी घडून आपल्या जीवनामध्ये तसं काही होणार नाही, कारण की अ, त्या बाबतीत शंभर टक्के शाश्वती आहे.
हो. खरं आहे.
जर आपण हे कंटिन्यू सातत्याने आपल्या जीवनामध्ये ठेवलं, आपण व्यायाम, आहार आणि स्वतःच्या शरीराची आपण काळजी घेतली तर शंभर टक्के आपण आता तेवढा लाईफ जगू शकतो. कारण की आजच्या कालावधीतलं लाईफ जगण्याचं स्पॅन कमी झालं आहे, परंतु जर आपण लाईफस्टाईल चांगली ठेवली तर नक्कीच जगू शकतो. एकंदरीत लाईफस्टाईलमध्ये बदल केला मॅडमनी पूर्णतः, म्हणजे आहार घेतला, व्यायाम केला, कोचच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, वजन पाचच के जी कमी झालं आहे, त्यांचे मसल गेन काही पर्सेंटेजमध्ये जास्त झाले, त्याच्यामुळं वेट वजन काट्यावरती नाही दाखवलं, परंतु त्यांचे हे त्या मेडिसिन फ्री लाईफ जगायला लागले ते आज. तर एकंदरीत ह्या सर्व फॅमिलीला आज मॅडमच्या अनुभवातून ह्या गोष्टी शिकायला मिळतात. तर आज म्हणजे त्यांचे फ्रेंडच त्यांचे कोच आहे, ओके, म्हणजे त्या क्लासमेट आहेत, परंतु तरी पण जॉईन व्हायला वेळ लागला, कारण की कुठेतरी काहीतरी गोष्टी लागतात त्याच्या पाठीमागे आणि ते माणूस करतो आणि तेव्हा सुरुवात होते. आणि स्पेशली त्यांनी हे सगळं करण्यासाठी वायफाय कनेक्शन घेतलं, कारण की त्यांना जाणवलं की आता हे करावंच लागेल असं, आणि मग आज त्यांनी स्टार्टअप केलं. नेटवर्क चॅलेंज असू शकतं, बऱ्याचशा ठिकाणी येतं चॅलेंजेस, मोबाईलचं नेटवर्क प्रॉपर चालत नाही, तर त्यासाठी मॅडमचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आज तुम्ही पूर्ण फॅमिलीला एक्सरसाइज गाईड करू शकता. पहिल्या दिवशी काय वाटलं होतं, हे कधी करू शकतो आपण?
तर एक्सरसाइज तर मी आधीपासून करायची, कारण झुंबा वगैरे जायची मी, झुंबा वगैरे करायची. पण अ, त्याच्याने काहीच नव्हतं झालं सर. वजन वगैरे कमी वगैरे नव्हतं झालं किंवा काहीच नाही.
ओके. येस.
उलट माझ्या पायाचा त्रास वाढलेला होता.
म्हणजे चॅलेंजेस वाढतच होते. तर एकंदरीत आज संपूर्ण जे तुमच्या आजूबाजूचे लोक किंवा आज तुमचे जे कलिग्स आहेत तुमच्या ड्युटीचे तिथले, हे सगळे एवढा बदल पाहून त्या त्यांना काही जाणवतं आणि ते काही म्हणतात तुम्हाला आता?
हो, वाढले.
पहिलं तुम्हाला असं म्हणत होते की आता तुम्ही कितके दिवस सुट्ट्या घेता, मग आता किती दिवस सुट्ट्या घेता?
नाही सर, मी आता सुट्टीच नाही घेत. जेव्हा मला काम आलं अर्जंट तेव्हाच मी सुट्टी घेते. नाहीतर माझ्या सुट्टी होत नाही आता.
क्या बात आहे. मग पहिले हॉस्पिटलला पण पैसा जात होता आणि वरून ड्युटीचं पण पेमेंट कमी येत होतं थोडक्यात.
हो सर.
या दोन्ही गोष्टी. आणि हे सगळं झालं आहे सकस संतुलित आहारामुळे.
येस, आणि त्यांचे ग्रेट कोच त्यांचे.
आणि हा माझे कोच शिल्पा मॅडम आणि लाकडे सर नेहमी मार्गदर्शन करतात. कधीही फोन लावा, कधीही काही करा, सर्व गोष्टी व्यवस्थित सांगतात सर.
येस, आपण ट्रान्सफॉर्मेशन जर्नी पाहूया. पाचच के जी वेट लॉस झाले, परंतु दिसायला कशा लागल्यात जरा पाहूया, पहिले कशा दिसत होत्या ते. ओके, that's transformation. हां, वेट डझंट मॅटर, बॉडीचा शेप पूर्णपणे बदललाय. याचा अर्थ खूप सारे फॅट लॉस झाले. ओके, बऱ्याच व्यक्तीला असं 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 काही नसतं, वेट डझंट मॅटर म्हणजे वेट किती कमी झालंय हे नाही सांगत, तुम्ही दिसायला कसे लागलाय यावरच समजून जातं की तुमच्या बॉडीमध्ये काय बदल होत गेलेत. कारण की मसल गेन होतात आणि वेट वजन काट्यावर बऱ्याचशा वेळेस दिसत नाही, परंतु बॉडीमध्ये आपल्याला स्वतःला जाणवतं की आपल्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस झालेत. जे आपण कपडे वेअर करतोय ते लूज येत आहेत, बऱ्याचशा गोष्टी चेंजेस होत आहेत, हे सगळं होऊ शकतं. हा अपूर्वा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. डिस्क्लेमर आहे या ठिकाणी, कारण की आहार एकच आहे आणि वेगवेगळ्या कुटुंबामध्ये, वेगवेगळ्या परिवारामध्ये, वेगवेगळ्या व्यक्तीमध्ये तो बदल वेगळ्या प्रकारे करतो. एकच आहार आहे, सगळे तेच घेतात, परंतु बदल प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे होतो, प्रत्येकाच्या बॉडीच्या रचनेनुसार. तर thank you Apurva madam, आपण आज एक्सरसाइज गाईड केली आणि आज संपूर्ण फॅमिलीला आपण छान प्रकारे तुमचा स्वतःचा अनुभव सांगितला आणि एवढ्या वर्षाची शुगर आणि तुमचं सायटिकाचं ऑपरेशन टळलं विशेषतः, कारण की जरी करायची इच्छा नसली तरी करावंच लागलं असतं वेळेनुसार आणि त्या सगळ्या गोष्टी आणि त्याचा परिणाम बॉडीवरती झाले असते. तर खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.